नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. मनपा थकबाकीदारांना एकतीस मे पर्यंत दंड न भरता थकीत मालमत्ता कर भरण्याचे मनपाने केले आवाहन. धुळे महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील मॅडम यांनी पत्रपरिषदेच्या माध्यमातून मालमत्ता कर थकबाकीदारांना पुन्हा एक महिन्याची मुदतवाढ देण्यात आलेली असून एकतीस मे पर्यंत कोणताही दंड न भरता त्यांची थकीत मालमत्ता कर भरू शकणार आहेत. आयुक्तांच्या घोषणेमुळे थकबाकीदारांना मोठा दिलासा मिळालेला असून हद्दवाढ भागातील मालमत्तांवर यापूर्वी छत्तीस टक्के कर आकारला जात होता, मात्र आता हा वाढीव कर कमी करून केवळ तीस टक्के आकारला जाणार आहे. या निर्णयामुळे हद्दवाढ भागातील मालमत्ता धारकांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार असून नागरिकांनी याबाबत मनपा प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मनपा आयुक्त यांनी केले आहे.
आणि बाकीच्याच बऱ्याच गोष्टी पा मधल्या काळामध्ये याच्यावर सेक्रेटरी महोदयांकडे पण वेळोवेळी बैठका झाल्या होत्या. आणि हा जो टॅक्सचा दर आहे छत्तीस टक्क्याचा, तो छत्तीस टक्क्यावरनं नागरिकांना रिलीफ मिळावा. कुठल्याच ड वर्ग महानगरपालिकेमध्ये इतक्या जास्त दरांनी टॅक्सेशन होत नाही असं हे होतं, प्रेझेंटेशन होतं. तर त्यामुळं आपण तो छत्तीस टक्क्याचा तो दर तीस टक्क्यावर आणण्यासाठी आपण प्रयत्न केला. आपण तो तश तशा स्वरूपाचे ठराव केले आणि आपण घसाराच्या बाबतीत पण जुन्या इमारतींना घसारा मूल्य ला जे लावायचं होतं त्याच्या बाबतीत पण आपण रिमेडीज काढल्या त्याच्यावर. आणि जवळजवळ पाच स्लॅबमध्ये आपण घसारा याच्यामध्ये नागरिकांना जुन्या इमारतींसाठी उपलब्ध करून दिला. या सगळ्याचा परिणाम म्हणून जे हद्दवाढ भागामधलं जे टॅक्सेशन झालं तिथलं छत्तीस टक्क्यावरनं तीस टक्क्यावर त्यांचं हे आलं आणि सबस्टॅन्शियल कमी याच्यामध्ये टॅक्सेशनमध्ये त्यांना रिलीफ त्याच्यामध्ये मिळाला आणि लोकांचा टॅक्स कमी झाला हद्दवाढ भागातला. आणि शहर भागातली आपली पेठ, चाळीसगाव रोड, साक्री रोड, देवपूरचा भाग असेल, या भागामधलं आपलं असेसमेंटचं काम अंतिम टप्प्या होतं, तिथल्या टप्प्यामध्ये होतं. त्या त्या सगळ्या सुनावण्या पूर्ण करून आपण त्यांची अंतिम यादी आता प्रसिद्ध केलेली आहे. त्यांना पण आपण सव्वीस टक्के आधीचा जुना रेट होता तो तीस टक्क्यांनी आपण त्याचं टॅक्सेशन या याच्यामध्ये केलं. काम काम मोठ्या प्रमाणावर आपण याच्यामध्ये या पूर्ण वर्षभरात कंप्लीट केलं. आणि आज आपण हे शहराचं जवळजवळ त्र्याण्णव चौऱ्याण्णव कधी किंवा पंच्याण्णवमध्ये कधी नगरपालिका असताना जे असेसमेंट झालेलं होतं एकत्रित त्या शहराचं, त्याच्यानंतर पहिल्यांदा ही सगळी एकत्रित प्रक्रिया आपण पार पाडलेली. आणि याच्यामध्ये आपण टॅक्स पूर्ण शहराला आता एका दराने एका याच्यामध्ये लावायचा प्रयत्न केलेला आहे. सोबत सोबत आपली पाणीपट्टीची आणि घरपट्टीची बिलं वेगळी वेगळी दिली जायची, त्याचा पण मोठ्या प्रमाणावर फटका, आर्थिक फटका महानगरपालिकेला पण बसला, नागरिकांना पण इनकन्व्हिनियन्स होता टॅक्स भरताना. सो या गोष्टीवर पण आपण काम केलं. आता एकत्रित बिलं निघतील. या सगळ्याचा परिणाम असा झाला की छत्तीस टक्क्यावरनं तीस टक्क्यावर जेव्हा आपण आलो तेव्हा जवळजवळ आपली जी डिमांड आहे ती डिमांड जवळजवळ बार बावीस कोटींनी बावीस चोवीस कोटीच्या आसपास रकमेनी कमी झाली. आणि खरोखर या नागरिकांना याचा हद्दवाढ भागातल्या तरी रिलीफ त्यांना दिसून येईल, कारण ते गेले दोन तीन वर्ष टॅक्स भरतात त्याच्यामुळं. तर हा रिलीफ आपण द्यायचा प्रयत्न केला. त्यासोबत आपण आता जवळजवळ महिना आपला गेला ह्या सगळ्या टेक्निकल गोष्टी सॉर्ट आउट करायला, सगळ्या एकत्रित करण्याला, तर ही नवीन रिकॅल्क्युलेशन करण्याला छत्तीसची तीस पुन्हा घसाराचे स्लॅब लावून हे करायचं होतं. तर त्यामुळं आता हा जो एक महिन्याचा डिले झालेला आहे तो आपण याच्यात असं जाहीर करतो की एकतीस मे पर्यंत म्हणजे पुढचा पूर्ण महिनाभर आपण ते दहा टक्के रिबेट आपल्या याला लागू ठेवलेला आहे. त्यानंतर पूर्ण जून महिना तो आठ टक्के रिबेट असणार आहे नागरिकांसाठी उपलब्ध आणि जुलैमध्ये सहा टक्क्याचा रिबेट उपलब्ध असणार आहे. सोबत सोबत आपण असंही जाहीर करतो की मागच्या याच्यामध्ये जी थकबाकीची रक्कम होती, नागरिकांना आपण शास्ती माफी केली होती पण लोकांनी पैसे भरले नव्हते, तर या लोकांसाठी या महिनाभरासाठी एक मे महिन्यापर्यंत एकतीस मे पर्यंत शंभर टक्के शास्ती माफी पण लागू असेल आणि दहा टक्क्याचं रिबेट पण हे असेल.